नमस्कार, जय शिवराय. आता हा बोर्ड तुम्ही या ठिकाणी बघितला असेल, यमराज चौक असं नामकरण आपण आज या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, की या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, या BRT स्टॉपवर प्रत्येक महिन्याला कमीत कमी 2 अपघात या ठिकाणी होत असतात आणि हे अपघात टाळण्यासाठी आणि ही BRT निघण्यासाठी अनेक लोकांनी बरेच वेळा खूप असे प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत. माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातूनही बऱ्याच ठिकाणी प्रयत्न आले. आमचे मित्र अजित माने यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा प्रयत्न केला गेला, परंतु ही BRT आपली निघली गेलेली नाही. म्हणून आज आपण या चौकामध्ये, चंदननगरच्या चौकामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आणि हे यमराज चौक असं नामकरण आपण या ठिकाणी या चौकाचं करतोय की या ठिकाणी तुम्ही समोर बघताय तर तिथं शाळा तुम्ही तुम्हाला समोर बघताय की या ठिकाणी 9 BRT ची शाळा आहे आणि ही शाळा या ठिकाणी सुटल्यानंतर शेकडो मुलं या ठिकाणी जात असतात, प्रवास करत असतात. अशा जर वेळी हा BRT वरती एखादा अपघात जर घडला तर कित्येक लहान मुलांची या ठिकाणी जाणार आणि हे गेल्यानंतर आपल्या खराडी चंदननगरची किंवा पुणे नगर रोडची BRT निघणार आहे का मित्रांनो? तर हा विचार आपण सगळ्यांनी करणं खूप गरजेचं आहे आज मित्रांनो. तर हा विचार हा मनपा प्रशासनाने करावा, यांना जाग यावी. आता वेगवेगळ्या माध्यमातून खूप सारे प्रयत्न या ठिकाणी झाले, म्हणून आज एक वेगळा उपक्रम आपण या ठिकाणी राबवून ही BRT कशी ताबडतोब निघेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे मित्रांनो. आणि ही BRT निघावी आणि सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणून सुखरूप प्रवास करता यावा ही संकल्पना याच्या माध्यमातून आहे. तरी माझी प्रशासनाला, पुणे महानगरपालिकेच्या सर्व आयुक्तांना, सर्व अधिकाऱ्यांना, मान्यवरांना विनंती की तात्काळ ही खराडी चंदननगर मधली जी BRT आहे, इकडे आहे गाड्या, ही BRT या ठिकाणी निघली पाहिजे आणि ताबडतोब याच्यावर कारवाई होऊन ही BRT तात्काळ या ठिकाणी निघली पाहिजे, अशी आमची मुख्य मागणी याच्या माध्यमातून प्रशासनाला आहे. आणि सर्व आतापर्यंत जी BRT निघण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांच मनापासून आता आभार आपण या ठिकाणी मानलं पाहिजे. नरपीठ पर्यंतची BRT निघलेली, पुढची सुद्धा BRT आज तात्काळ या ठिकाणी निघलीच पाहिजे, अशी आमची आग्रही मागणी या ठिकाणी आपण करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
फिनिश.
ठीक आहे.